राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, अखेर नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख सरकारकडून जाहीर. या तीन गोष्टी असणं बंधनकारक, तरच मिळणार नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता. पहा शेतकरी मित्रांनो, एकूण एक हजार नऊशे तेवीस कोटी रुपये मंजूर, चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांना होणार दोन हजाराचं या दिवशी वाटप. राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांची अधिकृत माहिती. पहा, दोन हजाराच्या वितरणाबाबत कालच सरकारकडून एक शासन निर्णय त्या ठिकाणी आता प्रदर्शित करण्यात आलेला आहे आणि यानुसार पात्र शेतकऱ्यांच्या याद्या या ऑनलाईन जाहीर करण्यात आलेल्या आहेत आणि यात शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळणार. पैसे नेमके कोणाकोणाला भेटणार, सरकारनं हप्ता मिळण्यासाठी कोणत्या नवीन आता अटी घातल्या आहेत, सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर आता संपलेली आहे. राज्य सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे आणि या संदर्भात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या वितरणासाठी एकूण एकशे एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी रुपयांचा जो काही निधी आहे तो वितरणास आता शासनानं अखेर मंजुरी दिलेली आहे. पहा शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या पार्श्वभूमीवरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही त्या ठिकाणी आता सुरू करण्यात आली होती आणि यामध्ये शेतकऱ्यांना तीन महिन्याला दोन हजार रुपये असे वार्षिक सहा हजार रुपये त्या ठिकाणी आर्थिक मदत दिली जाते आणि यासाठी जो काही एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी जो काही सातवा हप्ता प्रलंबित होता तो अखेर वाटपाचा मार्ग आता या जी आरनुसार मोकळा झालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील एकूण चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांना हा दोन हजार रुपयांचा हप्ता अखेर वितरित केला जाणार आहे. तसेच ही जी काही योजना बंद झाली होती अशा अफवाही त्या ठिकाणी सोशल मीडियावरती पसरले होते आणि त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये मोठं संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं होतं. परंतु आजच्या जो काही शासन निर्णय आहे तो शासन निर्णयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सांगण्यात आलं की जो काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो आता त्या ठिकाणी तुम्हाला नक्की मिळणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतर जर का आपण पाहिलं तर राज्याच्या कृषी आयुक्तालयाला काही त्या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून सूचना देण्यात आलेल्या आहे, ज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनाचे जे काही सहा हप्ते त्या ठिकाणी गेलेले नाहीत किंवा पेंडिंग आहेत किंवा विविध कारणामुळे त्यांना ते दिले गेलेले नाही किंवा ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही, ज्यांची के वाय सीचे काही प्रॉब्लेम आले असतील किंवा ज्यांच्या ज्या काही पेंडिंग बेनिफिशरीज आहेत, अशा सगळ्या शेतकऱ्यांना आता हा सातवा हप्ता वितरित करावा अशा सूचना त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहे. त्यामुळं ज्या श शेतकऱ्यांना इथून पाठीमागं हप्ता मिळाला नव्हता त्यांना आता हप्ता आता आता त्या ठिकाणी मिळणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आता एकूणच नमो शेतकरी योजनेचा जो काही सातवा हप्ता आहे तो वितरित करण्याबाबतचा ज्या काही हालचाली येतात तर त्या शासनाने सुरू केलेल्या आहेत. मग यामध्ये आता हा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या कोणत्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असा प्रश्न देखील शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारला जातोय. मग यामध्ये जर का तुम्ही पाहिलं असेल तर पी एम किसानचा हप्ता जो काय आहे तो ज्या बँकेमध्ये वितरित करण्यात आलेला आहे त्याच बँकेमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता देखील हा आता वितरित करण्यात येणार आहे. पण यामध्ये जो काय हप्ता वितरित करण्यात येणार आहे तो शासनाच्या D B T direct to benefit transfer या प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केला जाईल. पहा शेतकरी मित्रांनो, आता हा हप्ता वितरित करण्याबाबतची जे काय स-, अधिकृत तारीख आहे ती जरी शासनाकडून जाहीर करण्यात जरी आली नसली, परंतु जो काय दोन हजार रुपयांचा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढील आठवड्यात कोणत्याही दिवशी त्या ठिकाणी वितरित होऊ शकतो अशी दाट शक्यता कृषी विभागाच्या अतिशय खात्रीशीर सूत्रांकडून आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ आतापर्यंत मिळत आला आहे अशा शेतकऱ्यांनी काळजी करण्याची अजिबात गरज नाही. तुमचा सातवा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये लवकरच वितरित केला जाईल.